भाजपाचा महाराष्ट्रात अश्वमेध बहुजन विकास आघाडीचे लोकनेते हितेंद्र ठाकूर यांनी अडवला आहे त्यांना पालघरमध्ये पाहिजे तशी एंट्री मिळत नाही त्यामुळे याआधी देखील बहुजन विकास आघाडीची निशाणी चोरण्यापासून प्रत्येक वेळी त्रास देण्याचा प्रयत्न केला परंतु बहुजन विकास आघाडीच्या शिट्टीत किती दम आहे हे जनता दाखवून देईल असे संघटक सचिव आजीव पाटील यांनी सांगितले आहे नाही भाजपचा महाराष्ट्रामध्ये अश्वमेघ जो आहे तो बहुजन विकास आघाडीने लोकनेते जितेंद्र ठाकूर यांनी अडवलेला आहे त्यांना पालघरमध्ये पाहिजे तशी एंट्री मिळत नाही बहुजन विकास आघाडीमुळे त्यामुळे हे कमरेखालचे वार आता चालू केलेले आहे याआधी देखील बहुजन विकास आघाडीची निशाणी चोरड्यापासून प्रत्येक वेळी त्रास देण्याचा प्रयत्न केला कारण त्यांच्या मार्गामध्ये मा अडसर बहुजन विकास आघाडीचा आहे त्यामुळे आता त्यांच्या पायाखालची वाळू घसरल्यामुळे बहुजन विकास आघाडीवर असे आरोप ते केले जात आहेत परंतु येत्या वीस तारखेला येथील जनताच ह्याला उत्तर देईल आणि बहुजन विकास आघाडीच्या शिटीमध्ये किती दम आहे हे येथील जनता दाखवून देईल धन्यवाद